ए जरा लाईट.
जो सीनामाईनं रौद्र रूप धारण केल्यामुळं जी काही सगळ्या गावागावामध्ये जे हाहाकार माजला होता त्यामधून लोकांना मदतीचा हात कर्तव्य म्हणून देणं गरजेचं आहे, म्हणून गावागावामध्ये आम्ही फिरत होतो आणि त्याचाच एक भाग म्हणजे जवळपास शेवटच्या टप्प्याकडे आलोय. अजून पण गावागावांनी जाऊ शकतो, परंतु आता बऱ्यापैकी विरवड्याला ह्याच्या आधी खुर्दला सगळी मंडळी आली होती. आज आम्ही सगळी मंडळी विरवडे खुर्द तालुका मोहोळ या गावात उभा आहे. आता जसं जसं सीनामाईचं पाणी उतरायला लागलंय तसं तसं या महापुराच्या वेदना, या महापुराच्या जखमा ह्या भळभळायला लागल्यात आणि तेवढ्या कठोरतेनं त्या दिसायला लागल्या. आता कळायला लागलंय की ज्या काळ्या आईमध्ये आयुष्यभर कष्ट करून रोजीरोटी कमवली, उदरनिर्वाह केला, त्या काळ्या आईची सेवा करायला आता काळी आईच रानात राहिलेली नाही. किती लोकांच्या जमिनी किती प्रमाणात वाहून गेल्यात ह्याचा अंदाज अजून सरकारलाही नाही, महसूल व्यवस्थेलाही नाही आणि कोणत्याही प्रशासकीय व्यवस्थेला नाही. जेवढा महापूर आपण भयानक समजत होतो त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त महापूर भयानक आहे. माणसाची कातडी सोलून जशी थडगी उभी राहतात तशी रानारानातली उसं उभी आहे, ती बागा उभ्या आहेत. त्या लाखांची फाउंडेशन करून उभ्या केलेल्या द्राक्षाच्या, डाळिंबीच्या व इतर बागा ह्या बघता बघता पाण्यानं प्रवाहासोबत नेल्या त्या. हे भयान वास्तव आहे. उद्या पोराचं ऍडमिशन करायचं म्हणलं, पोरीला उद्या कंपास घेऊन द्यायचा म्हणलं, दोन वह्या घेऊन द्यायच्या म्हणलं तर पैसे कुठून आणायचा हा प्रश्न आहे आणि हा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे आता जगायचं कसं हा प्रश्न आहे आणि जगायचं का मरायचं हाच खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळं सरकार अजून घोषणाच करतंय, सरकार अजून पॅकेजेस दिला असं दाखवतंय, पण अजूनपर्यंत काय पोहोचलं नाही. आणि आम्ही सुद्धा गावागावात यायला सुरुवात केली म्हणजे सरकार कधी पोहोचणार हे जी शाश्वती नव्हती म्हणून आम्ही पटकन सुरुवात केली. लोकांनीही प्रचंड मोठ्या संख्येनं, प्रचंड मोठ्या मनानं ह्या सगळ्या चळवळीला ताकद दिली आणि त्याच्यामुळं गावागावापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत, पाड्यापाड्यापर्यंत आणि घराघरापर्यंत, माणसा माणसापर्यंत, लेकरा लेकरापर्यंत, बाळाबाळापर्यंत आणि माता भगिनींपर्यंत आम्ही सगळे टीम म्हणून पोहोचू शकलो.
प्रत्येकानं यामध्ये दिलेलं योगदान प्रचंड आहे. मी मुंडेवाडीमध्येही बऱ्याच लोकांची नावं घेतली आणि याच्यानंतर एक सविस्तर त्यामध्ये योगदान दिलेल्यांची नावं होणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला एक खासियत सांगतो, म्हणजे आमचं कौतुक म्हणून सांगत नाही, किट हातात देताना आमच्या टीमचा तुम्हाला फोटो दिसणार नाही, कारण ही मदत म्हणून नाहीच, ही काही उपकार म्हणून नाहीच, ही कर्तव्य म्हणून गावागावात फिरायचं आपण. आणि खरं म्हणायचं, काय लोक म्हणते ती ही कर्तव्य करते, ती म्हणणारी बी कर्तव्याच्या आडनं पुन्हा ती काढते तीच फोटो व्हिडिओ. पण ही खरंच कर्तव्य म्हणून आम्ही सगळेजण उभं होतो. आणि कधीतरी तुम्ही आमच्या मागच्या आयुष्यामध्ये कुठेतरी फुल नाही फुलाची पाकळी आमच्या भाग्यामध्ये, आमच्या नशिबामध्ये तुम्ही योगदान दिलं असेल म्हणून आम्ही तुमच्या त्या ऋणातलं उपकार उतराई व्हायचा प्रयत्न म्हणून हे सगळं करत होतो. हे झालेलं नुकसान आता माझं, मी म्हणलं ना, माझंच एक एकर दीड एकर दोन एकर वाहून गेलंय. मी अजून गेलो बी नाही रानात बघायला. सव्वा चार साडेचार एकर ऊसच वाहून गेलाय, बघायला बी गेलो नाही. पण ही अशा जिकरीचा काळ आहे ना, त्यात आपण आपल्याला साथ दिली पाहिजे, हातात हात घातले पाहिजे, समन्वयानं पुढे गेलं पाहिजे. आता अजितदादांना आमच्या सांगितलं की आता शेतकऱ्यांना बांधासाठी, पुन्हा शेताच्या वहिवाटीसाठी, रस्त्यासाठी, पाईपलाईनीसाठी भांडणं आता खेळली नाही पाहिजे. अहो, ज्या बांधासाठी तुम्ही भांडणं खेळत होता ती बांधच ठेवला नाही तुमचा या निसर्गानं. म्हणजे निसर्गाला पुन्हा एकदा सांगितलंय की ह्या सगळ्याचा मालक मी आहे, तुम्ही फक्त करून खायला तिथे आहे, त्यामुळे तुम्ही करून खाणार आहे म्हणून जोपर्यंत तुम्ही खाताय तोपर्यंत निसर्ग तुम्हाला खाऊ देईल, पुन्हा खाऊ देणार नाही. मी ज्ञान सांगायला काय एवढा मोठा नाही, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त ज्ञान आहे, कारण ह्या काळ्या आईत टाचला भेगा पडेपर्यंत आणि हाताला घटपर्यंत कष्ट तुम्ही केली, त्याच्यामुळं त्या तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. निराश व्हायचं नाही, हरायचं नाही, घरात बसायचं नाही. जेवढ्या ताकदीनं आजपर्यंत कारभारणीला बरोबर घेऊन कंबर कसून कामाला लागले होता तेवढ्याच ताकदीनं कामाला लागायचं. शेतकरी हा जगातला एकमेव असा माणूस आहे की जो एका दाण्याचा हजार दाणं ह्या काळ्या आईची सेवा करून करतोय. त्यामुळे आपल्यासारखा कोण नाही लक्षात घ्या. त्यामुळं आपल्यासारखा आपणच आहे ही लक्षात ठेवायचं. हरायचं नाही, कुणी वाईट विचार मनात आणायचं नाही, निराश व्हायचं नाही. वेळोवेळी आपण प्रशासनाला टक्कर देऊ, वेळोवेळी आपण सरकारला टक्कर देऊ आणि आपलं कष्ट तर दररोज चालू जायचं. त्याच्यामुळं काळजी करू नका, आपण सगळेजण मिळून ह्या संकटातनं बाहेर पडू. आज तुमच्यावर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे. जी करता येते ते आम्ही म्हणणार नाही. आता आम्ही काय सरकार नाही त्यामुळे तुम्ही आम्ही सगळं तुमचं करतो म्हणाला. आम्ही जेवढं करू शकतोय त्याच्या मात्र मात्र कणभर सुद्धा आणि इंचभर सुद्धा मागे आम्ही हटणार नाही, एवढं सांगतो. धन्यवाद.